नमस्कार मंडळी, आजची रेसिपी ना अगदी गावरान आहे. रेग्युलर आपल्या घरामध्ये तयार होतेच. भाजीला नसली की हा पदार्थ करतो, कुठून लांबून आलो कंटाळा आला की हा पदार्थ करतोच, किंवा आपल्याला खायचं काय तर चमचमीत असेल तरी सुद्धा हा पदार्थ करतो. म्हणजे कोणता हो, डाळ कांदा. करायला सुद्धा सोपा आहे आणि त्यातल्या त्यात सोपा म्हणजे आपला लाल मसूर डाळीचा डाळ कांदा. शिजतो लवकर आणि चवीला सुद्धा खूप छान लागतो. गरगरम गरमागरम भात घ्यायचं, दही घ्यायचं आणि हा डाळ कांदा. तर चला तर ही रेसिपी आपण केलती कशी काय. माझ्या मिस्टरांना ना मसूर डाळीचा डाळ कांदा खूप आवडतो. काय माहीत, मला तर अजिबात आवडत नाही, पण त्यांच्यासाठी आठवड्यातून दोनदा तर करावा लागतोच. आणि हा मसूर डाळीचा डाळ कांदा दही आणि भात खूप आवडीनं खातात. तर माझ्या मुलांना सुद्धा हा आवडतो ना, माझ्या मिस्टरांना सुद्धा. जलद होतो पण आणि चवीला सुद्धा छान होतो. आपल्या मिस्टरांना आवडायचं आवडतो म्हटल्यानंतर आपलं कसं लगेच आवडीनं करतो. ही घेतलेलं आपलं लाल मसूर डाळ आणि आपले हाच लाल मसूर डाळ जे असते ना ब्राऊन कलरची, त्याचा अख्खा मसूर आपण करतो. तर सुरुवात करूया. इथं घेतले दोन मिडियम साईजचे कांदे घेतले. डाळ कांदा म्हणलं की कांद्याचा जरा जास्त वापर करावा लागतो. मग इथं कांदे घेतले दोन मिडियम साईजचे. मिस्टरांना माझ्या आवडतो टमाटर जास्त, टमाटरसुद्धा घेतलाय, हिरवीगार कोथिंबीर घेतली आणि आपला हा लाल मसूर डाळ. आता कढई ठेवली आहे शेगडीवर, त्यामध्ये दोन तीन चमचे तेल घालायचं, जिरे घालायचं. जिऱ्याचा छान असं झाला की कांदा घालायचा आणि कांद्याचा वापर जास्त करायचा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे डाळ कांदा करायचा झाल्यानंतर कांदा थोडासा कच्चा ठेवायचा, म्हणजे त्या डाळ कांद्याला छान अशी चव येते. कांदा थोडासा एक पाच मिनटं मीडियम साईजवर परतून झाला की त्यामध्ये घालायचं टमाटर. काय म्हणजे खरं आमच्या मुलगीला आणि माझ्या मिस्टरांना टमाटर खूप आवडतो. टमाटर ऑप्शनल आहे, डाळ कांद्यात शक्यतो घालत नाहीत. टमाटर आणि सगळं भाजलं की कांदा की त्यामध्ये हळद घालायची, लाल तिखट घालायचं, म्हणजे आपला कांदा लसूण मसाला आहे ना तिखट, तो घालायचा आपल्या आवडीनुसार. आणि हे आहे धनाजिरा पावडर. तर हा आहे आपली बेसिक रेसिपी, खूप छान टेस्टी होते. गावरान आपली महाराष्ट्रीयन रेसिपी. ह्याच्याबरोबर भाकरी खावा, भात खावा, अगदीच सूट होतो. तर यामध्ये घालायची डाळ, लाल मसूर डाळ आपल्या आवडीनुसार कसं घट्ट पाहिजे पातळ, आम रबरबीत असं केलं तर त्यामुळे मी डाळीचं प्रमाण जरा जास्त आहे. पातळ पाहिजे असेल तर डाळ कमी घ्या आणि पाणी जास्त घाला, किंवा थोडं पाणी घालून तुम्ही हे जी डाळ कांदा सुक्का असतो ना ते केलं तरी चालतं. पाणी गरम घातलं आहे, थोडं शेंगदाण्याचं कूट घातलं आहे. मस्त अशी ह्यावर टाकायची आपली हिरवीगार देशी कोथिंबीर आणि जास्त शिजवायचं नाही, एकदम दहा मिनिटांमध्ये मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायचा. आणि शिजताना तिथं बघायचं, नाहीतर कसं जास्त शिजलं की हे झुणकाच तयार होतो आणि तो चवीला लागत नाही. त्यामुळं थोडीशी डाळ आहे ती कच्ची ठेवायची, नंतर ह्या पाण्यामध्ये आपोआप शिजली जाते. आणि ह्याच्याबरोबर गरमागरम भाकरी खावा किंवा आमच्या घरामध्ये गरमागरम मी राईस केलता म्हणजे भात केलता, दही आणि हा डाळ कांदा याच्यावर तुटून पडले होते. तर ही रेसिपी साधी सिंपल बघायला तुम्हाला आवडली असेल तर प्लीज आपल्या सोनाली किचनला जाता जाता सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. आणि ही रेसिपी खाऊन म्हणा भारीच की ओ.